हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे आपल्या Anuved चॅनलमध्ये. तर आत्ता आम्ही निघालेलो आहे सिन्नरला. तर आम्ही सर्वजण चाललो आहे, फक्त बबलू भाऊ नाही आहे. आई, मी, पुन्हा मुलं, आम्ही सर्वजण चाललो आहे. तर सिन्नरला जायचे कारण असे की मागचा ब्लॉग जर तुम्ही बघितलाच की नीलम आणि सागर भाऊ सिन्नरला शिफ्ट झाले, तर तिकडे चाललेलो आहे त्यांच्या नवीन घरी. आणि इथे साडी घेण्यासाठी आलेलो आहे, कारण संध्याकाळी एक प्रोग्राम होता आम्हाला, त्यासाठी साडी घ्यायला थांबलो होतो आम्ही थोडा 5-10 मिनिटसाठी. आणि त्यांचा 2 BHK flat आहे सिन्नरमध्ये, तर चाललो आहे तिकडे. आता सिन्नरच्या मोहदरी घाटापर्यंत आलेलो आहे, इथून जवळच आहे. म्हणजे आमच्या सागर भाऊंना सिन्नरलाच आवडते, त्याच्यामुळे ते परमनंटली तिकडेच स्थायिक होणार आहे सिन्नरला. आणि जो फ्लॅट आहे तो त्यांचा रेंट नाही, विकत घेतलेला नाही आहे. काही दिवसात ते तिथेच सिन्नरमध्ये स्थायिक होणार आहे, तर तिथेच त्यांना घर वगैरे बांधायचं आहे. तर अशा प्रकारे आम्ही त्यांच्या फ्लॅटच्या खाली पोचलेलो आहे.
माझ्या दाढीवर.
आम्ही आलेलो आहे नवीन फ्लॅटवर, पण नेमकी लाईट गेली. आता आम्ही पायऱ्यांनी चाललो आहे. बॅडला आमचं, लिफ्टची लाईट गेली आहे, त्याच्यामुळे थकलो. परिसर बघू शकताय, सुंदर आहे. लिफ्ट बंद आहे, त्याच्यामुळे आईंना काही वरती येता येत नाहीये, त्याच्यामुळे त्या गाडीत थांबताय लाईट येऊपर्यंत. फायनली पोहोचलो 100 पायऱ्या चढून. तर आम्ही आलोय नीलमच्या नवीन फ्लॅटवर. हा 19 नंबरचा फ्लॅट आहे आणि इकडं स्पेस बघा किती मोठी. इकडून एवढी, इकडून एवढी, भरपूर मोठी स्पेस आहे आदूला खेळायला. हा आदू,
वर चढू नको बघा, असं वर चढू नको, माझी नाही गेली.
आता नीलम घर दाखवणार आहे.
नाही, त्यांना घेऊ द्या मध्ये.
चला घरात, मुलांना घरात चला. हे बघा, हा हॉल. सामान आणून 2-3 दिवस झाले आणि तिने 2 दिवसात सामान लावून पण दिलंय.
इथे देव मांडले, सोफा, इकडे गॅलरी. गॅलरीला पण ग्रिल आहे, त्याच्यामुळे भीती नाही आदूला. ए ओरडू नको. हा समोरचा हायवे, ह्याच्या खालीच हॉस्पिटल आहे. हे बघा, हे हॉस्पिटल आहे नाव. या हॉस्पिटलला नीलमने काम केलेलं आहे. आणि ह्या फ्लॅटला भरपूर सोयी ऑलरेडी होत्याच. इथे कपडे वाळत टाकण्यासाठी अशा दोऱ्या, भरपूर कपडे टाकू शकतो. गॅलरी पण मोठी. इकडे किचन बेडरूम आहे, पण सध्या लाईट गेली आहे. लाईट आली की तुम्हाला दाखवतो. नवीन फ्लॅटचे पेढे वाटताय. फ्लॅट विकत नाही घेतलाय, रेंटनी आहे तरी पण.
उठू नको, उठू नको.
हो, चहा प्यायचा आता.
का ठेवले उकळत इतक्यात.
हा, नंतर नंतर खाऊ.
मी दूध आणलं येताना फाटवाडीवरून.
हा, ते दूध घेत होते. म्हटलं तिच्या मम्मीच्या घरी आहे दूध.
रात्री टाकली.
इथले सिन्नरचे वडापाव आहे ना, खूप फेमस आहे, खूप एकदम भारी लागतं. मला सिन्नरचाच वडापाव आवडतो, तो पण सद्दामचाच आवडतो. आम्ही जेव्हा पण सिन्नरला येतो तेव्हा वडापाव खातो म्हणजे खातो.
आत्ताच लाईट आली आहे. यांना फ्लॅट खूप आवडला आहे.
एकदम भारी फ्लॅट आहे. आम्हाला असंच फ्लॅट घ्यायचा आहे. पूनम त्यांनी घेतलाय 3 BHK.
Rent नाही फ्लॅट, पण एकदम मस्त आहे.
देऊन टाका रेंजला सोडून.
हे बघा, हा किचन आहे. नीलम चहा करते आम्हाला सर्वांना.
काय म्हणताय? काय म्हणतो पाहिलं?
आता सामान छोटं आणि फ्लॅट मोठा झालाय. ट्रॉल्या ऑलरेडी होत्या, हे कपाट पण होतं. अशा प्रकारे किचन पण खूप मोठं आहे. हे बघा, इकडं वॉशिंग मशीन ला स्पेस आहे.
आपला तो पण तिकडचा 15 लाखाचा आहे ना त्यांचा.
इकडे पण नळ आहे, म्हणजे किचनला जॉईंटच स्पेस आहे हा. अशा प्रकारे.
15-16,000 रुपये
आता बेडरूम दाखवते. हे इथे वॉश बेसिंग आहे. इकडं common toilet bathroom, common toilet bathroom आहे.
चला चहा प्यायला.
ओढणी अटकली.
इथे हे दोन बेडरूम आहे किचनला लागूनच. हा एक, हा एक आणि नीलम त्यांचा बेडरूम. पडदे बी ऑलरेडी होते, फॅन पण होते, लाईट पण ऑलरेडी होत्याच. बेडरूम पण खूप मोठा आहे. हा बघा, हा सेकंड बेडरूम स्पेशल आईंसाठी स्पेशल बेडरूम. आईंची इच्छा होती सिन्नरला यायची, कारण त्या पहिल्यापासून सिन्नरलाच राहतात, त्याच्यामुळे त्यांना इच्छा होती सिन्नरला यायची. आणि सागर भाऊंना पण सिन्नरलाच आवडतं, त्याच्यामुळे इकडे शिफ्टिंग केलेली त्यांनी. तर बेडला लागूनच इथे मस्त रस्ता वगैरे दिसतोय, करमणूक.
मी जेव्हा इथे येईल ना,
इकडे बेडरूमला अटॅच हे वॉशरूम आहे कमोडवाला, जे की आईंना कमोड लागतं, त्याच्यामुळे हा मास्टर बेड आईंसाठी ठेवला आहे. अशा प्रकारे सामान बऱ्यापैकी लावून झालेलं आहे, थोडंसंच राहिलं आहे किरकोळ, हळूहळू होईल लावून. तर अशा प्रकारे सुंदर असा फ्लॅट. नीलम चहा गाती आहे. फ्लॅटमध्ये कसं वाटतंय? मोकळा मोठा मोठा.
छान वाटतंय, एकदम छान वाटतंय.
आता तिला तिचं माहेर पण लई जवळ आहे, त्याच्यामुळे ती पण खुश आहे.
5 मिनिटात जाऊ शकते मी तिथं.
त्याच्यामुळे ती पण खुश आहे. इथून भाटवाडी खूपच जवळ आहे, 2-3 किलोमीटर. खालीच हॉस्पिटल आहे जिथे किती काम करायची.
पण आम्ही आलोय इथं, कोणी पण आलं ना तर कोणीच बोर होणार नाही, एवढा छान फ्लॅट आहे.
नवीन फ्लॅटवर एकदम सुंदर आहे.
आणि इथं तर डायरेक्ट झोपून आपण बाहेर बघू शकतो, एवढा सुंदर आहे.
सर्व दिसतं छान. दोन्ही बेडरूमच्या खिडक्यांना असंच आहे.
ओय बा, अशी साडी माझी.
त्याला ना 5 रुपयाला भेटतो शॉप.
आता हा बाहेरचा व्ह्यूज हे बघा,
आता नाही म्हणजे लागायचे नाही, बोट कॅप्टन नाही तर.
मस्त शेती आहे इथे, मस्त
सुंदर व्ह्यू आहे. मी तर इथं खूप सारे स्नॅप काढेल.
पाण्याचा ओहोळ जातोय असा इथून छान. चला आम्ही आता चाललोय गुड्डीला भेटायला, गुड्डीकडे.
भारीच वाटते.
आणि याच्या बाजूला सिटिंग एरिया आहे थोडासा.
इथं बसून सुद्धा काम करू शकतो.
आणि तिकडे आमची गाडी लावली आहे, त्याच्या त्या साईडला गार्डन आहे लहान मुलांना खेळण्यासाठी. चला,
आली.
चल ना, चप्पल कुठे?
CCTV available.
हे बघा, इथे गार्डन आहे. खाली उतरलं का लगेच. खूप सुंदर आहे. आम्हाला खूप आवडलं हे घर. बघा, खूप ब्युटिफुल. हे बघा, मंदिर पण आहे तिकडे. कसलं मंदिर आहे काय माहिती.
इकडे भाजी आणि इकडं बरोबर, इकडे इकडे भाजी रेकॉर्ड करतो.
गार्डन पण आहे इथे.
पाहू ना.
पण आता आम्हाला वेळ नाहीये, आम्हाला गुढी मावशीकडे जायचंय.
रेकॉर्ड करतो इकडे.
नाही नाही, आम्ही चाललो. इथे तुम्हाला जर का फेस्टिवल एकदम छोटासा काही करायचं असेल तर छोटंसंच आहे हॉल इथे. इथे जिम वगैरे आहे. तिकडे मंदिर पण आहे, खूप सुंदर आहे. बोर जे पण लोक इथे येतील त्यांना थोडंसं पण बोर नाही होणार.
आता चाललो आम्ही गुड्डीच्या घरी. तर तिच्या घराच्या बॅक साईडलाच हे गोंदेश्वर मंदिर, त्याचा कळस दिसतो.
डॅडी, आपल्याला जायचंय ना गोंदेश्वर मंदिरला?
तिला भेटायला चाललोय साचिकाला आणि तिला.
आता गेले कधी? मी जाईल
साचूच्या घरी आलोय आम्ही. साचू मेकअप करते.
नको.
झाली का झोप साचूची?
साचू असं म्हण नको. साचू, माझ्याकडं काय तुला पाहिजे?
भाग्यश्रीच्या घरचा गणपती गुड्डीच्या छान आहे.
चला आजीला घ्या, चला चला. आजीला पण रडायला असती.
हे बघ, आम्ही आईला घेऊन चाललो. चल आई.
नका ग, नको रडू ग.
बरं, नाही नाही नाही, आईला नाही घेऊन चाललो ग.
लाल लाल झाली पार. चल चल चल. नाही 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 जायचं, नाही जायचं. बाय बाय करू आपण त्यांना. Bye bye bye.
साचू,
तू येते का साचू? चल तू ये.
साचू, मी चाललो. मी जाऊ, मी जाऊ ना?
चला आजीला नेऊ का? आजीला चला, आजी चला चला.
साचू, आम्ही हे साचू आहे बघ.
ए त्या भोजाजीला न्यायचं का? भोजाजीला, भोजाजीला न्यायचं का?
साचू आहे बघ, मी घेऊन चालले. बरं नाही, तुझं आहे, तुझं आहे, तुझं आहे, तुझं आहे. गपरे, तू काही इथं राहतो का?
पाहू ना काय होतं.
तुला होच म्हणेल बाळ. मी पकडते मग की तुझा बाय बाय कर.
हा,
बाय.
बाय.
Bye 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 साचू.
आम्ही बाबाकडे चाललो बरं का आम्ही.
आम्ही बाबाकडे चाललो बर का.
यायचं का तुला?
जायचं का बाबाकडे जायचं?
चला.
चाल येऊ गुड्डी, चला.
बाय गुड्डी मावशी.
चला.
बाय.
आम्हाला सिन्नरला यायचे दोन कारण होते, फ्लॅट पण बघायचा होता आणि कविताचं डोहाळे जेवण पण होतं आणि ते डोहाळे जेवण इथं समोरच हॉटेलला. तर आता आम्ही दोन ठिकाणी जाऊन आलोय आणि आता डोहाळे जेवणासाठी रेडी होतोय.
राघव, दीदी, काकू, नयना मावशी, आजी आणि वेदिका. दीदी, काकू, नयना मावशी, आजी, मम्मी आणि राघव आम्ही सगळे तयार झाले. आधी आणि आधी किती छान व्ह्यू दिसायचा आणि आता किती भारी आहे पा. खाली तर पा किती भारी. चला आता लिफ्ट जाऊ.
वॉशरूमला गेले.
राघव.
राघव बस पटकन, उशीर झालाय राघव. चला आता आम्ही निघालो हॉटेलला. राघव बस ना पटकन.
आता मेकअप केलाय.
हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या Anuved चॅनलवर. तर आता आम्ही डोहाळे जेवणाला आलेलो आहे, इतक्यात उतरलोय. तर चला आता आपण बघूया काय अरेंजमेंट केली, तयारी.
तयारी. हे आमचे दीर कॉमेडी. हा आता बोला ना. हा हा नाही फोटो काढायचे का? सिन्नरचे मोर्या हॉटेल आहे, नीलम त्यांच्या फ्लॅटच्या समोरच आहे. हे आमचे दीर आहे कॉमेडी.
नाही ना, सारखं सारखं मध्ये मध्ये ते जातच नाही पुढं.
हा मस्त मोठा हॉल आहे. हे अमोल भाऊ यांच्या मिसेसचे डॉय जेवण आहे. मस्त
इथे माझ्या सर्व सासा, नंदा, जावा सगळ्या जणी इथे अशा बसलेल्या आहे आणि आम्ही इथे साड्यांचं काम करतोय.
हे बघा,
1, 2, 3 कोणे वरते कोणे
घरी घेऊन जाणार आहे का होते एवढ्या सगळ्या साड्या?
कशा पिशव्या भरून राहिले पहा.
हो,
आवडीच्या बाजूला काढा, नाही तो कोणत्या काढा तुमच्याच. सगळ्या साड्यांचं कॉन्ट्रॅक्ट त्यांनी घेतलंय बरं.
हा.
सोमा बाकी त्यांना जेवायला घेणार. ज्यांचे फोटो काढून झाले असेल त्यांनी जेवायला जावे.
कार्यक्रमाला थोडासा उशीरच झालेला होता आणि आम्हाला नाशिकला रिटर्न जायचे होते, त्याच्यामुळे आम्ही कार्यक्रम झाल्यानंतर लगेच जेवायला बसून घेतलं. तर इथे बफे जेवण होतं आणि जेवण एकदम सुंदर होतं, टेस्टी होतं खूप. आम्हाला सर्वांना खूप आवडलं जेवण. आणि जेवणाचे मेनू हे बघा, तुम्ही बघू शकताय, भरपूर मेनू होते आणि सर्व मेनू टेस्टी होते एकदम. तशा प्रकारे आता आम्ही जेवतोय आणि बाजूलाच आमचे सगळे नातेवाईक बसले होते. तर जेवण झाल्यानंतर आता यांच्याशी गप्पा मारत बसले थोडा वेळ.
नॅचरल घ्यायचा असाच. हा व्हिडिओ चालू आहे. असं नाही, नाही नाही, अजिबात नाही.
तर आमच्या सर्वांचेच जेवण झाले आणि आता सगळे चाललेले आहेत घरी. आणि अशा प्रकारे फोटो वगैरे काढत होतो आम्ही इतका वेळ. तरी बघा ही माऊ, ती पण बाय करते, पुतणी ती माझी पूनमची मुलगी. आणि आता चालले सगळे घरी, फोटो काढून झाले सर्वांचेच, आम्ही सर्वांनीच मिळून फोटो काढले. मजा मस्ती पण चालू होती. ही बघा, ह्या पण माझ्या नणंदबाई आहेत, त्या पण बाय करताय.
दिसत तर नाही.
कार्यक्रमावरून निघाल्यानंतर आम्ही पुन्हा एका ठिकाणी आलेलो होतो मिस्टरांच्या मित्राकडे. त्यांचं हॉटेल आहे अन्नपूर्णा, तिथे यांना सगळेच ओळखतात सिन्नरमध्ये. आणि खास करून आता भेटायचं असं की ही माझी मैत्रीण आहे, म्हणजे मिस्टरांचे जे फ्रेंड आहे त्यांचेच मिसेस, तर मैत्रिणीच आहे त्या. तर ती मुंबईला राहते, मुंबईवरून आलेली होती. तर तिला म्हटलं 5-10 मिनटं भेटू. तर ती फोटोला खूप आवड आहे तिची, त्याच्यामुळे लगेच भेटल्यानंतर आम्ही सेल्फी वगैरे काढला आणि थोडं 5-10 मिनटं गप्पा मारल्या तिच्यासोबत. ऋतुजा नाव आहे तिचं. तर आम्ही गुजरात ट्रिपसोबत गेलेली आहे, तुम्ही जर व्हिडिओ बघितले असेल तर. तर अशा प्रकारे आता निघालेलो आहे आम्ही घरी नाशिकला. आई थांबल्या आहे तिथेच, आम्ही बाकीचे सर्वजण चाललो आहे नाशिकला. तर चालता चालता हा एक गणपतीचा देखावा खूप सुंदर होता अशा प्रकारे. तर चला आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.